माझं नाव चंद्रशेखर मराठे. मी टोरंटोमधील मराठी भाषिक मंडळ यांचा प्रतिनिधी म्हणून आज इथे आलेलो आहे आणि टोरंटो का कॅनडा येथील मराठी भाषिक मंडळ या सेवाभावी संस्थेतर्फे चोवीस एप एप्रिल चोवीस रोजी छत्तीसावं मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे आणि या संमेलनाला मानद अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध गप्पाष्टककार मन करारे प्रसन्नचे सादरकर्ते डॉक्टर संजय उपाध्ये यांची बिनविरोध निर्माण निवड करण्यात आलेली आहे. आणि अशी माहिती कॅनडातील निवासी व सध्या तिथे मराठी मं भाषिक मंडळाचे अध्यक्ष ऋषिकेश रानडे म्हणून आहेत आणि कार्यवाहक सध्या संग्राम पाटील आहेत आणि कोषाध्यक्ष नंदन जोशी आहेत आणि यांच्या वतीने हे पत्रक ही सगळी माहिती द्या मला द्यायला देण्याची त्यांनी मुभा दिलेली आहे. आणि परदेशात असूनही हे मंडळ गेले पन्नास वर्ष कार्यरत आहे आणि अमेरिकेतील हे प्रथम मराठी मंडळ आहे. याशिवाय तिथे मराठी शाळा पन्नास वर्षाहून अधिक काळ चालवली जाते. या संमेलनामध्ये काव्यवाचन, नाट्यवाचन, कथाकथन व साहित्य विषयांवर भाषणे असे बहुरंगी कार्यक्रम आहेत. आणि संमेलनाच्या शेवटी डॉक्टर संजय उपाध्ये यांच्यासोबत मराठी भाषेतील स्थिती देशात आणि विदेशात या विषयांवर साहित्यिक गप्पा असतील आणि प्रश्न प्रश्नोत्तरही होणार आहेत. संमेलनामध्ये डॉक्टर संजय उपाध्ये यांचे जिंकलो असं म्हणा या विषयावर अध्यक्षीय भाषण करतील अशी माहिती ऋषिकेश रानडे आणि संग्राम पाटील यांनी दिली आहे.